आपण पाहत आहात Karad today news.
Pune-Bangalore राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 वर सातारा ते कागल 6 पदरीकरणाच्या कामाची प्रगती 15 सप्टेंबरपर्यंत दिसून न आल्यास संबंधित ठेकेदार कंपनीवर कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकण्याचे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिले आहेत. या महामार्गाचे काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्यामुळे प्रवाशांना प्रचंड त्रासाला सामोरे जावं लागत आहे. या महामार्गाचे काम जलद गतीने करून कामाची प्रगती दाखवा, अन्यथा कारवाईला सामोरे जा, असे निर्देश नुकत्याच झालेल्या बैठकीत देण्यात आले आहेत. दरम्यान महामार्गावरील कामाच्या बाबत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी सदर कामाबाबत महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी संजय कदम यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. यावेळी कदम यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या महामार्गाबाबत दूरदर्शी प्रणालीद्वारे घेतलेल्या बैठकीत दिलेल्या सूचनांची माहिती दिली. तसेच 15 सप्टेंबरपर्यंत कामाची प्रगती न दिसल्यास संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याचे निर्देश दिल्याची माहिती त्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांना दिली आहे. प्रवाशांच्या सोयीचा विचार करून हे काम अत्यंत जलद पूर्ण करण्याची सूचना यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी दिल्या. दरम्यान महामार्गाच्या 6 पदरीकरणाचे काम पेठनाका ते कागल तसेच पेठनाका ते सातारा या दरम्यान ठिकठिकाणी काम संथ गतीने सुरू असल्याने अनेक ठिकाणी वाहतुकीच्या कोंडीमुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. महामार्गावर कराडनजीक नांदलापूर ते कोल्हापूर नाका दरम्यान उड्डाणपुलासह 6 पदरीकरणाचे काम रेंगाळले असून या दरम्यान वाहतुकीच्या कोंडीसह अपघात होत आहेत. त्यामुळे महामार्गावर प्रवास करणारे अक्षरशः वैतागले आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार अतुल भोसले, शिवसेनेचे नितीन काशीद पाटील, कराड दक्ष ग्रुपचे सामाजिक कार्यकर्ते प्रमोद पाटील यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना वारंवार महामार्गाच्या रखडलेल्या कामाबाबत पत्रव्यवहार करून काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी केल्याने दोनच दिवसापूर्वी नामदार गडकरी यांनी कागल ते सातारा कामाचा आढावा घेऊन कामाची प्रगती न दिसल्यास संबंधित कंत्राटदारावर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत.
आणि सहा पदरीकरणाचे काम अत्यंत संथ गतीने चालू आहे आणि संथ गतीनं चालू असल्यामुळं साधारणतः कोल्हापूरपासून सातारला 1.5 तासाचा जो कालावधी आपल्याला प्रवासाचा लागतो, तो प्रवासाचा कालावधी आता 3.5 तासाचा झालेला आहे. 2023 साली 22 अपघात झाले, 2024 साली 38 अपघात झाले, 2025च्या जून एंडपर्यंत 12 अपघात झाले, एकूण 111 अपघात झाले. अध्यक्ष महोदय, यामध्ये 50 लोकांनी आपले प्राण गमावले आणि पूर्णपणे ठेकेदार कंपनी या सगळ्या गलथान कारभाराला जबाबदार आहे असा माझा आक्षेप आहे. आणि या रस्त्याचं काम खूप संथगतीनं चाललेलं आहे. कराड शहराच्या लगत पंकज हॉटेलपासून नांदलापूरला जाणारा जो ब्रिज आहे त्या ब्रिजचं काम देखील अपूर्ण आहे.